आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्वच वरिष्ठांना मनापासून मी आभार मानतो की माझ्या खांद्यावर एवढ्या दोन मोठ्या खात्यांची जबाबदारी त्यांनी आज टाकलेली आहे. या दोन्ही खात्याच्या माध्यमातून किनारपट्टीचा तर विकास निश्चित पद्धतीने होईल. किनारपट्टीकडे राहणारे आमचे मच्छीमार बांधव आहेत, त्यांचे कुटुंब आहे, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी निश्चित पद्धतीने फायदा होईल. बंदर या खात्याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राकडे येणारा रोजगार, उद्योग ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना देण्याची एक फार मोठी संधी या निमित्ताने माझ्याकडे चालून आलेली आहे. वाढवण बंदर जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याही गोष्टीला हातभार लावण्याचं काम किंवा संधी ही मला ह्या निमित्ताने भेटलेली आहे. म्हणून या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करेन.
सर, आज पदभार स्वीकारल्यानंतर तुम्ही आढावा बैठक देखील घेतली आहे. तुमची काय आढावा बैठक आहे?
एकंदरीत दोन्ही खात्यामध्ये नेमकं काय चाललंय, आपण कुठून सुरुवात करायची आणि मागचा प्रवास कुठपर्यंत आलेला होता, या सगळ्या गोष्टीचा आढावा ह्या निमित्ताने मी घेतलेला आहे. शेवटी पुढे प्रवास करण्याच्या अगोदर नेमकं आता परिस्थिती काय आहे, आपल्याला कुठली मदत पाहिजे, आपण या खात्याला पुढे घेऊन जाण्यासाठी, या खात्यामध्ये अजून प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये <clears throat> वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांना काय मदत हवी आहे, काही गोष्टी निर्णय घेण्यामध्ये काही उशीर झालेले आहेत, काही प्रस्ताव रेंगाळलेले आहेत, त्याला चालना मी माझ्या माध्यमातून कसा देऊ शकतो मंत्री म्हणून या खात्याच्या, त्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली. माझ्या काही अपेक्षा आहेत, माझी एक काम करण्याची पद्धत आहे, त्याचा एक एकंदरीत ट्रेलर म्हणा मी त्यांना दाखवलेला आहे. त्यांना काही गोष्टी मला जे अपेक्षित आहेत त्याही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, जेणेकरून या हे खातं चालण्यापेक्षा पळलं पाहिजे दोन्ही खातं. लोकांच्या फार अपेक्षा या खात्याकडे आहेत आणि आज मी मंत्री झाल्यामुळे अजून अपेक्षा वाढलेल्या आहेत, ज्याची जाणीव मला आजूबाजूच्या लोकांकडून होते. एका बाजूला विकास ते दुसऱ्या बाजूला सुरक्षा, ह्या दोन विषय माझ्या अजेंड्यावर आहेत. विकास करत असताना सागरी सुरक्षा ही फार मोठा विषय आपल्या सगळ्यांसमोर आहे. किनारपट्टीवर होणारा अतिक्रमण आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून आपल्या सुरक्षेकडे निर्माण होणारा प्रश्नचिन्ह, सव्वीस अकरा सारखे हल्ले आपल्या नजरेसमोर आहे, ज्याच्यामुळे आपण सगळेच हादरलो होतो. आताही किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ॲक्टिव्हिटीज करतात, व्यवहार करतात, ज्याच्यामुळे आपल्या देशाला, राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होऊ शकते, प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर ह्या सगळ्या पद्धतीची जी अतिक्रमणं आहेत, काही जे असे ॲक्टिव्हिटीज चालतात ज्याच्यामध्ये देशाला आणि राज्याला काही धोका निर्माण होऊ शकतो का, ह्या काही गोष्टी आहेत. मग ह्या सगळ्या बाबतीचा आढावा आणि माझी काय मानसिकता आहे, माझी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, या सगळ्या गोष्टी मी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. आणि आता म-, प्रत्येक बैठकीतून काहीतरी रिझल्ट ओरिएंटेड काम आणि टाइम बाउंड काम, काळात वेळ विशिष्ट वेळामध्ये ते काम पूर्ण झालं पाहिजे, या काही अपेक्षा मी माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत.
सर, काही दिवसापूर्वी अं, समुद्रात बोट बुडून प्रवाशांचा मृत्यू झालेला होता. अनेक उणिवा आलेल्या होत्या. या संदर्भातली आज काही चर्चा झाली का? या संदर्भात काय प्रॉब्लेम?
नक्की झाल्या. शेवटी जसं तुम्हाला बोललो, विकास करत असताना सुरक्षता आणि अशा चुका होता कामा नये ह्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष ठेवणं. गेटवे ऑफ इंडिया आणि ह्या सगळ्या भागामध्ये कसं लायसन्सेस ज्या एकाच विशिष्ट लोकांना दिले गेलेले आहेत आणि मग ते लायसन्सेसच्या खरंच अधिकृत आहेत का, कागदपत्र तपासले गेलेले आहेत का आणि लायसन्सेस देण्याचे सोर्स कुठले आहेत, या सगळ्या बाबतीवर आमची चर्चा झालेली आहे. माझं म्हणणं आहे की अशा घटना ज्याच्यामुळे लोकांचे आयुष्य संपेल असं कमीतल्या कमी झाल्या पाहिजे, त्या बाबतीमध्ये आम्ही लक्ष ठेवणार आहोत. <clears throat> काही विकासात्मक चांगले प्रकल्प म्हणजे तारापूर एक्वेरियम सारखे काही आता ज्यांना आपल्या सगळ्यांचं एक वेगळं भावनिक नातं आहे, त्या बाबतीमध्ये आपण काय करू शकतो का, नवीन आंतरराष्ट्रीय पातळीचे कन्सल्टंट आणून एक काहीतरी वेगळं नुसतं मुंबईमध्ये नाही, जेणेकरून पर्यटन राज्यभर या बाबतीमध्ये कसं वाढेल त्या बाबतीची चर्चा झालेली आहे.
तर सर, स्वतः ग्राउंडवर जाऊन या संदर्भातला ऍक्शन प्लॅन बघण्याचा आपला काही मानस असेल का, की ज्या पद्धतीनं किनारपट्टीवर लोक वाढत आहेत किंवा जसं आपण म्हणाल की जिहादी ऍक्टिव्हिटीज मोठ्या प्रमाणात आहेत, तुम्ही स्वतः तिथे जाणार?
बघा, शेवटी मी ग्राउंडचाच कार्यकर्ता आहे ज्याला आज मंत्रिपद मिळालेलं आहे आणि फक्त मी न जाता मी माझ्या कमिशनर लेवलपासून त्या खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत हेच सांगितले की प्रत्येकाने ग्राउंडवर उतरलं पाहिजे, सरप्राईज व्हिजिट या झाल्याच पाहिजेत. त्या सरप्राईज व्हिजिटच्या माध्यमातून काही गोष्टी जी आपल्या नजरेसमोर येतील त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन झालं पाहिजे. म्हणून सरप्राईज व्हिजिट होतील ते आता तुम्हाला तारखा आणि वेळ सांगणार नाही, पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे. कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सागर सुरक्षा किंवा सा, सागर मार्ग किंवा किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे, राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, एवढा धाक माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने मी तयार करणार आहे. सा गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे. आज निव्वळ फक्त पाचच आहेत, पूर्ण किनार सातशे वीस स्क्वेअर मीटर ह्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त पाचच आहेत. ह्या पुरेशे नाहीत, आम्हाला वाढवायचे आहेत, आम्ही त्या वाढवून घेणार, जेणेकरून उद्या कुठली घटना घडली स्पॉटवर त्याचा निकाल लागला पाहिजे, स्पॉटवर त्याची शासन झालं पाहिजे. बाहेरून येणाऱ्या ज्या ह्या बोटी आहेत, ज्या मोठ्या मोठ्या ट्रॉलर आहेत, ज्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना फार मोठा त्रास आहे आणि तो कायदाच आहे. कायद्याच्या बाहेर आम्ही काय बोलणार नाही, कायद्यावर बोटच ठेवून आमचा मंत्रालय चालणार आहे. ज्या अर्थी <clears throat> ज्या पद्धतीने जो नियम सगळ्यांना लागतो तो बाहेरच्या ट्रॉलरना पण लागणार, एल ई डी फिशिंगवाल्यांना लागणार, पण प्रत्येक जिल्हा रायगड, मुंबई म्हणजे रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत. कुठे कुठे पर्सनेट चालतात, कुठे मिनी पर्सनेट चालतात आणि आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक मच्छीमारी चालते. प्रत्येकाला उदाहरण पारंपरिक मच्छीमार कसे जगलं पाहिजे, वाढलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो. कोणीही कोणाच्या पोटावर लात मारणार नाही, एवढी काळजी आम्ही आमच्या माध्यमातून घेणार.
मेरिटाईम मेरिटाईम बोर्डाचे अधिकारी उपस्थित होते, तुम्ही ओव्हरऑल आढावा घेतलेला आहे. मात्र जे काही किनारपट्टी आहे तिथून पॅसेंजर बोटी चालतात, त्यांच्यामध्ये क्षमतेपेक्षा अधिक प्रवाशांची वाहतूक करण्याचा एक प्रकार सातत्यानं समोर आलेला आहे. त्यामुळे दुर्घटना घडली तेव्हापासून काही खबरदारी आपण घेतोय, त्याच्या काही सूचना?
त्याचा एक आढावा मी त्यांना मला द्यायला सांगितलं. आता त्या लाकडी बोट्या आहेत, आता त्या किती कॅपॅसिटीच्या आहेत, किती लोक त्यांना ॲक्च्युअल घेतली पाहिजे आणि ते किती, कधी कधी काय होतं, तुम्ही उदाहरण टॅक्सीमध्ये माहिती आहे ना, चार लोकांची टॅक पाच लोकांची टॅक्सी असतात, पण दहा लोक कोंबले जातात. हे अशा त्याच्यामुळे ह्या सगळ्या दुर्घटना वाढतात. म्हणून ज्याची जेवढी कॅपॅसिटी आहे, काही आधुनिकीकरण त्याच्यामध्ये करू शकतो का, पण त्यासाठी सगळ्या लोकांना विश्वासात घ्यायला लागेल. ज्या आत्तापर्यंत पारंपरिक पद्धतीने त्या गोष्टी चालवत होत्या त्या लोकांना पण विश्वासात घेऊन आधुनिकीकरणकडे काही गोष्टी करू शकतो का, जेणेकरून त्यांनाच जास्त चांगल्या क्षमते त्यांचाच आर्थिक विकास होईल. या सगळ्या बाबतीमध्ये आमची इंटरनल चर्चा झालेली आहे. आता त्या त्या टप्प्यावर ते लोक मला माहिती सादर करतील. मग एकंदरीत फडणवीस साहेबांना, सी एम साहेबांना आणि दोन्ही डी सी एमना विश्वासात घेऊन त्या त्या वेळीचे निर्णय घेतले जातील.
अनेकदा सागरी मार्गावरील अवैध वाहतूक ज्या पद्धतीनं होते ते काही राजकीय हस्तक्षेप देखील येताना बघायला मिळतात आणि तसं कारणही दिलं जातं. मग अशा वेळेस आपला डिपार्टमेंट.
मंत्रालयाला बघून राजकीय हस्तक्षेप होणार नाही, त्याची काळजी माझी आहे.
हिंदी में
काही सहन करणार नाही. सुरक्षेच्या बाबतीमध्ये काही तडजोड केले जाणार नाही. कोण कोणाचा माणूस आहे, कोण त्याला त्याच्यामुळे त्याला त्याला सोडा असं कुठेही होणार नाही. सुरक्षेवर कुठली तडजोड होणार नाही. त्याच्यावर तुम्हाला माझ्या शब्दापलीकडे कृतीतून माझं काम दिसेल.
हिंदी में जानना चाहिए आज आप.